ही म्हणजे अशी आर्थिक मदत करून तर तुम्ही माणूसच उभारणी केला तर ह्या तिन्ही परिवाराची समजा संसार उभे केली असं म्हणायला काही हरकत नाही मॅडम. कारण जे परिवार आज लगेच रस्त्यावर आले, अन्नाचं काही नाही, अन्न आज शेजारचाही म्हणतो अरे बाबा तुझ्याकडे धान्य संपलं ना माझ्याकडे ये. फक्त एक साधी पाचटाची जरी झोपडी असली मॅडम तर माणसाला वाटतं माझं घर आहे ते, तिकडं दाणे किती ते काही पैसा किती त्याला महत्व नाही राहत, पण कमीत कमी त्याला छत पाहिजे. आणि आपल्यासारख्या आदर्श लोकांनी <clears throat> इतकं मोठं काम केलं की आज बुधवारची संध्याकाळची घटना आहे मॅडम. तर आपल्यासारखी एक मला आवर्जून सांगायचं याच्यासाठी का समाज आपला जागरूक किती, माणुसकी आज समाजात किती, लोक म्हणतात आज माणुसकीच नाही राहिली, पण मला हे याच्यासाठी बोलतो की आज माणुसकी किती. आपण आपल्यासारख्या आदर्श लोकांच्या म्हणजे मी धन्यवाद पण नाही करणार आपली, कारण मी धन्यवाद करण्यासारखं तुमचं काम नाही आहे, कारण तितके धन्यवाद हा शब्द खूप छोटा आहे मॅडम. म्हणजे असे हजारो लोकांच्या पुढं धन्यवाद शब्द हा धन्यवाद मानणारच नाही मी, कारण का माझ्या यानं आपण आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, सर्व समाजाच्या सहकार्यानं आपण जमलं तर उद्या सकाळी आपण जे तिन्ही परिवार उद्ध्वस्त झाले, त्यांचा संसार उद्ध्वस्त झालाय, त्या परिवाराला आपण उद्या नारळ फोडून त्यांच्या छत उभा करण्यासाठी सुरुवात करणार आहे.
चांगली गोष्ट.
याच्यासाठी आपल्याला खूप समाजातून राजकारणी, जे आपण म्हणतो राजकारणी खूप वाईट असतो, पण ह्या काही भावना राजकारणी आपल्याकडला खूप काही आलं. आपल्याला काल 6000 वीट आणि 2 टिप्पर रेतीचे, 150 बॅगा, परवा 150 बॅगा सिमेंट आणि आपल्याजवळ जवळपास 35-36 पत्र आणि जे लागणार काही खर्च आहे ते आपल्यासारख्या आदर्श लोकांनी फुल फुलाची पाकळी ज्याला जितकी यथाशक्ती त्या पद्धतीनं जवळपास आपण आता 3.5 लाख रुपयाच्या आसपास आपण रक्कम उभं केली. आपण कशासाठी इतकं झटलो, म्हणजे आपण म्हणण्यापेक्षा हे लोक कशासाठी इतके झटले का समोरच्या परिवाराचा जो उद्ध्वस्त झालाय त्याला आपण जर उभं करू शकलो तर तुमच्यासारख्या लोकांना पाहून आमच्यासारख्या युवकांना पण थोडंसं कुठंतरी हे आलं का नाही हे लोक इतके झटताय, मग आपण ठीक आहे आर्थिक रित्या मी कमजोर असेल पण माझी काय कोणत्या पद्धतीने मी माझी शक्ती वापरू शकतो. असे कित्येक लोक आहे का आर्थिकरित्या ते पैसे किंवा दुसरी मदत नाही करणार, पण काहीतरी आपण तिथं आपलं जे सरांनी सांगितलं खारीचा वाटा सर, आणि ते जे चिमणीचं उदाहरण दिलं तुम्ही, तर चिमणी आज तुम्हाला एक सांगतो सर, ह्या इतक्या चिमण्या झाल्या तर एक जाळा पडला होता यांच्या घरावर, ह्या इतक्या चिमण्या येऊन त्या जाळा सगळं उडून टाकला आणि त्या परिवाराला आज जे संकट आलं होतं ते जाळ्याचं रूपात, ते पूर्ण संकट या सर्व चिमण्यांनी ओढून बाजूला नेऊन टाकलं. आणि आपण म्हणजे मी नानांना आताच बोलून आलो, शिंदे सरांना पण आताच बोलून आलो, आणि जे आपले प्रदीप बाबा आहे त्यांनी तर मला सकाळपासून 4 कॉल केले. त्यांनी स्वतः फोन करून रेतीवाल्याला रात्रीच ठरवून दिलं की तू सकाळी तिथं 2 ट्रिपर नेऊन टाक, पैसे माझ्याकडून घे, विटाचं जर सकाळ अडचण आली तर ते म्हणे मला विटा तू काही कर म्हणे तिकडं काशी, मला विटा तू विटा पाहिजे. पण मग मी त्यांना सांगितलं आपल्या गुरुवारी पण इथं पूर्ण विटा येणार 6,000. नाना समजा शिंदे सरांना सांगितलं, म्हणे मी आज तर नाही येणार म्हणे, पण उद्या किंवा परवा आपल्या 150 बॅगा येऊन जाणार, पत्र आपल्याकडे पडलेले, काही रक्कम अन्नधान्याची आपण पूर्तता केली सर्वांनी, आर्थिक स्वरूपातही भरपूर मदत केली. पण आता जे हे भांडवल आपण जमा करतोय, आपण खऱ्या अर्थानं आपलं पण आपल्या मनाला समाधान होईल का आपण त्यांचं छत उभा करून देऊ, याच्यासाठी आपण आता प्रयत्न करणार आहे. तसंच रात्री आमची जवळपास 11-12 वाजेपर्यंत म्हणजे जे लोक समजा समाज बांधवांचे आले होते इथं, काल पण आले होते इथं, तर आमचं कालचं नियोजन होतं की आपण तात्पुरत्या स्वरूपात, माझं फॅब्रिकेशनचं काम आहे मॅडम, तर मग मी त्यांना कल्पना दिली की आपण असं असं आता घरच नाही आहे, मग हे जे वटा आहे इतक्या पुरतं हे पत्राचं शेड उभं करून देऊ.
करून द्यायचं.
पण योगायोग काहीतरी भगवंताचंच, प्रदीप दादा पण आले, ते म्हणे त्यांनी ज्या वेळेस बघितलं म्हणे मी 6,000 विटा आणि 2 टिप्पर देऊन टाकतो.
हं.
तर नियोजन असं बदललं, शेडचं तर कोणी नाव पण नाही घेतलं. म्हणे मग आपण एक काम करू ना, शेडचं समजा आपण हे करण्यापेक्षा उद्या डायरेक्ट नारळ फोडायचा प्रयत्न करू उद्याच. तर मी आता ज्या वेळेस लाटसंगीला गेलो होतो तर लाटसंगीला मी मिस्त्र्यांना पण बोलून आलो, ते जवळपास 1-1.5 तासात तिकडं येणार आहे. म्हणजे आपल्याला कोणत्या पद्धतीचं बांधकाम आपल्याजवळ जितकं समजा साहित्य आहे त्यात कशा पद्धतीचं बांधकाम होईल ते आपल्याला ते सांगणार आहे.
मटेरियल आहे.
तर 1-1.5 तासात ते, आणि जर कदाचित JCB वाला जर आलं तर उद्या आपण इथं 100% नारळ फोडून काही ना काही समजा आपण सुरुवात उद्या करणार आहे. आणि नाहीच जर उद्या समजा अडचणी असतात भरपूर, कारण काय असतं प्रत्येकामागं काम म्हणजे आपला 100% प्रयत्न तर उद्या करायचा आहे मॅडम. पण
ते एक पंचनामा राहिला ना ते इलेक्ट्रिकलवाले,
हा तर त्या पंचनामाचंच सरांनी मला सांगितलं नंतर, तर त्या कारणामुळं उद्याचं आपण फक्त टाळू शकतो.
ते होईपर्यंत ते काढता येणार.
हं.
म्हणजे ते त्यांच्यामुळं समजा पंचनाम्यामुळं आपली आजच तयारी, जर आज आपली हे आपण तिथं नारळ फोडू शकतो मॅडम.
हं.
इतकं ह्या सर्व समजा समाजाने की माणुसकी दाखवून दिली की एक उघड्यावर पडलेला परिवार, त्याला एक 8 दिवस नाही झाले त्याच्या अगोदर जर छत उभा करून देतो, तर याच्यापेक्षा माणुसकीचं नातं कोणतं राहील?
हं.
हे फक्त आपण ऐकत होतो, पण आज खऱ्या